AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
देशासाठी आपल्या प्राणांचे बलिदान देणारे अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा गावचे सुपुत्र शहीद वीर जवान संदीप गायकर यांच्या दशक्रिया विधीप्रसंगी शिवसेना उपजिल्हाप्रमुख श्री मारुती मेंगाळ यांनी स्वतः उपस्थित राहून शहीद जवानाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आणि यावेळी त्यांनी शहीदाच्या कुटुंबासाठी आणि गावातील युवकांसाठी महत्त्वपूर्ण घोषणा करत उपस्थितांचे लक्ष वेधले. शहीद संदीप गायकर यांनी देशसेवेचे सर्वोच्च कर्तव्य बजावताना आपल्या प्राणांचे बलिदान दिले. त्यांच्या या त्यागाचे स्मरण ठेवत मारुती मेंगाळ यांनी म्हटलं आहे की अकोले शिवसेना परिवाराकडून गायकर कुटुंबियांसाठी 1000 स्क्वेअर फूट क्षेत्रात RCC पक्के घर बांधून देणार. हे घर त्यांच्या कुटुंबासाठी एक सुरक्षित आणि सन्माननीय निवासस्थान ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. त्याबरोबरच ब्राह्मणवाडा गावातील जे युवक पोलीस किंवा सैन्य भरतीसाठी तयारी करत आहेत त्यांच्यासाठी मेंगाळ यांनी आणखीन एक महत्त्वाची घोषणा केली आहे. त्यांनी सांगितलं आहे की छत्रपती शिवाजी महाराज करिअर अकॅडमीमार्फत या युवकांना मोफत प्रशिक्षण दिलं जाईल, जेणेकरून ते स्पर्धा परीक्षेत यशस्वी होतील आणि देशसेवेच्या संधी प्राप्त करू शकतील. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील होतकरू आणि इच्छाशक्ती असलेल्या तरुणांना योग्य दिशा आणि संधी मिळणार आहे.
गायकर आणि त्यांचे चुलते पोपट लक्ष्मण गायकर या दोघांना या दसऱ्याच्या निमित्तानं शेवटचा निरोप, शेवटची श्रद्धांजली, आदरांजली वाहण्यासाठी उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ, गायकर पाटील परिवारातील सर्व नातेवाईक, ज्यांची खरं तर प्रामुख्याने उपस्थिती आपल्या सर्वांना बघायला मिळते, ते आपल्या अकोले विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब आणि जुन्नर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय शरददादा सोनवणे, अकोले तालुका आणि परिसरातील माजी सैनिक संघटनेचे सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व शोकाकुल बंधू आणि भगिनींनो, खरं तर 10 दिवसापूर्वी जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ल्यामध्ये खरं तर संदीप भाऊंचं त्या ठिकाणी निधन झालं. तो बिचारा खरं तर त्या ठिकाणी शहीद झाला. खरं तर खूप उशीर झालेला आहे. अजूनही 2-3 मान्यवर या ठिकाणी बोलणार आहे, परंतु एका बाजूला खरं तर दुःख आहे का इतक्या कमी वयामध्ये लहान लेकरू असताना, घरचा एकटा एकुलता एक असताना तो आपल्यातून गेला, हे एक दुःख आहे. परंतु दुसऱ्या बाजूला एक अभिमान देखील सुद्धा या गोष्टीचा आहे का शेवटी माणूस जन्माला आल्यानंतर एक ना एक दिवस आमदार साहेब, लामटे साहेब, आपल्याला सगळ्यांना जायचंय. परंतु जात असताना काही कर्तव्य आणि जबाबदाऱ्या आपल्याला पार पाडून जावं लागतात. आणि म्हणून मला वाटतं संदीप भाऊंना आपल्या सर्वांसाठी, आपल्या देशासाठी परंतु जे जे काही चांगलं करायचं होतं, मला वाटतं त्यांनी त्या सीमेवर केलं. अत्यंत खरं तर त्या दहशतवादी हल्ल्यामध्ये तो बिचारा त्या ठिकाणी शहीद झाला. खरं तर आपण कोणी विसरणार नाही अशा प्रकारचा प्रसंग आपण सगळ्यांनी अनुभवलेला आहे. म्हणून आपल्याला एका गोष्टीचा अभिमान आहे की आपल्या भारत मातेच्या रक्षणासाठी संदीप त्या ठिकाणी शहीद झाला आहे. त्याला वीरमरण त्या लढ्यामध्ये या ठिकाणी आलंय. आणि म्हणून कुटुंब खरं तर त्या कुटुंबाला खूप दुःख आहे. सर्वसामान्य आपल्यासारखंच कुटुंब आहे आणि त्या कुटुंबाला आधार देणं, त्या कुटुंबाला पुढे घेऊन जाणं सोनवणे साहेब आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि म्हणून प्रत्येकाच्या परीने जे जे काही ह्या कुटुंबाला मदत करता येईल मला वाटतं तो करण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी करत आलेलो आहे. मला वाटतं आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री विखे साहेबांनी देखील सुद्धा इथं या ठिकाणी स्मारक व्हावा अशा प्रकारची त्यांनी भूमिका मांडलेली आहे. सोनवणे साहेबांबरोबर शिवसेनेचे मंत्री उदयजी सामंत साहेब मागं येऊन गेले, आम्ही सगळे त्या शिष्टमंडळामध्ये होतो. या परिवाराला एक 5 लाख रुपयाची मदत देण्याचा प्रयत्न करतो त्यांनी ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून लांबे साहेब आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. खरं तर ही आपल्या सर्वांच्या दृष्टीने एक अभिमानाची बाब आहे की आपल्या तालुक्यातला हा एक जवान आपल्या सगळ्यांच्या रक्षण करण्यासाठी त्या ठिकाणी शहीद झालेला आहे. आणि म्हणून ह्या कुटुंबाला आधार देणं ही आपल्या सगळ्यांची खरं तर प्राथमिकता आहे, आपली सगळ्यांची बांधिलकी आहे. आणि म्हणून आपण देखील सुद्धा त्या कुटुंबाबरोबर आहोत. या कुटुंबासाठी जे जे काही चांगलं करता येईल तो करण्याचा प्रयत्न आपण सगळे मिळून या परिवारासाठी खरं तर करू. आमच्या अकोले तालुका शिवसेनेच्या वतीनं सोनवणे साहेब शिंदे साहेबांचाच निरोप आहे का बाबा आपण त्या परिवाराला मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तो तालुका म्हणून शिवसेना परिवार म्हणून तुम्ही देखील सुद्धा काही प्रयत्न करण्याचा मदत करा. डॉक्टर जालिंदर भाऊ साहेबांचा रात्री निरोप होता का दसऱ्याच्या निमित्तानं काय तिथं मदत करता आली तर तो करण्याचा डॉक्टर साहेब तो निरोप या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून अकोले तालुका शिवसेना परिवाराच्या वतीनं तर आमचे सुभाष भाऊ गायकर या ठिकाणी जेव्हा आम्ही आलो तेव्हा आमची चर्चा झाली की या परिवाराला ग्रामपंचायत घर बांधण्यासाठी जागा उपलब्ध करून देणार आहे. घरकुल जर मंजूर झाला तर ते प्रयत्न मंजूर करण्यासाठी लांबे साहेब आपण दोघं मिळून ते प्रयत्न करू. ती जी काही रक्कम आहे त्याच्या पुढं या परिवाराला 900 ते 1000 स्क्वेअर फुटाचं RCC बांधकाम करण्याची जबाबदारी ही आम्ही शिवसेना परिवाराच्या वतीनं आम्ही घेऊन त्यांना एक चांगलं घर बांधून द्यायचा प्रयत्न आम्ही सगळेजण करू. आणि मगाशी आम्ही आल्यानंतर खरं तर दीपक महाराज देशमुख त्याची टीम खरं तर सांगत होती का संदीप सारखे अजून जवान खरं तर आपल्याला देशसेवेसाठी आपल्याला तयार करायचे, ते गेले पाहिजे, आपल्या सगळ्यांचं रक्षण खरं तर त्यांनी केलं पाहिजे. आणि म्हणून माझी स्वतःची छत्रपती करिअर अकॅडमी म्हणून एक संस्था आहे. अकोले, राजूर आणि जुन्नरमध्ये आमदार साहेब त्या ठिकाणी आपल्या 3 संस्था आहेत. आणि म्हणून ब्राह्मणवाडा गावचे किती पण मुलं असू द्या, ज्यांना police, army, navy, MPSC, UPSC करायची, ज्यांना पोलीस दलामध्ये, आर्मी दलामध्ये जायचं आणि आपल्या भारत मातेचं रक्षण करायचं आहे, किती पण मुलं जरी असले ब्राह्मणवाड्याचे, तर मी आपल्या सगळ्यांच्या साक्षी सांगतो त्या सगळ्या मुलांना या तिन्ही शाखेपैकी त्यांनी निवडावी. राजूरला जायचं का अकोल्याला जायचं का जुन्नरला जायचं, मोफत ऍडमिशन त्या मुलांना आम्ही देऊ अशा प्रकारचा शब्द या आपल्या सर्वांच्या वतीनं, आपल्या सगळ्यांच्या वतीनं शूरवीर संदीप भाऊ गायकर आणि त्यांचे चुलते पोपट भाऊ गायकर या दोघांनाही भावपूर्ण अशा प्रकारची श्रद्धांजली समर्पित करतो थांबतो. धन्यवाद.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.